खिडकी डोका दिसतेस, पाहतो तू कळता तुला संपतो रोखू कशी.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण hrudayat vaje something हे जे काही गाणं आहे तर याच्यावरती व्हिडिओ केलेले आहे आणि जे काही गाण्यावरती एक रील आहे इंस्टाग्रामला सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. तर मला खूप सारे मेसेजेस आले होते की या गाण्यावरती सेम टाईपमध्ये व्हिडिओ बनव तशा प्रकारे. तर मी सेम टाईपमध्ये तशा प्रकारचा व्हिडिओ बनवू शकत नाही, पण मी खूप सारे चेंजेस केले व्हिडिओमध्ये आणि मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर आपला आजचा हा व्हिडिओ पण खूप छान झाला आहे मित्रांनो. आणि जर मित्रांनो तुम्हाला जे काय आता इंस्टाग्रामला ट्रेंडिंग रील चालू आहे त्या टाईपमध्ये जर तुम्हाला तो व्हिडिओ बनवायचा असेल तर त्या व्हिडिओची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ठीक आहे. तर तुम्ही त्या भावाच्या चॅनलवरती जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता आणि तशा टाईपमध्ये तुम्ही व्हिडिओ बनवू शकता, ठीक आहे. आणि आपला आजचा जो काय व्हिडिओ आहे तर त्याचं जे काही मटेरियल आहे तर हे सर्व नेहमीप्रमाणे आपल्या जीपेलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे जीपेल कुठं कुठं असतं, तिथून तुम्ही जीपेल घ्यायची आणि त्याला एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचे, ठीक आहे. आणि मी तुम्हाला एक प्रोजेक्ट लिंक दिलेली आहे अलाइट मोशनचा, तर तो पण तुम्ही इनपुट करून घ्यायची वेबसाईटवरून, ठीक आहे. आणि जर तुम्हाला जीपेल घेता येत नसेल किंवा लिंक इनपुट करता येत नसतील तर त्यांच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. तर चला मित्रांनो, आता जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे आपले जे काही अलाइट मोशन ॲप आहे याला ओपन करायचे, प्रोजेक्ट्समध्ये यायचे आणि मी तुम्हाला एक प्रोजेक्ट दिलेले वेबसाईटवरती, तर तुम्ही तो हा इनपुट करून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे आम्ही प्रोजेक्ट बनवून दिलेला, अशा प्रकारे इनपुट करून घ्या. आता मित्रांनो, इथं आता सुरुवातीला इथं टोटल आपले 4 ग्रुप आहे. तर आता तुम्हाला या प्रत्येक ग्रुपला ओपन करायचे आणि तिथं तुम्ही तुमचा फोटो ॲड करायचे. आता जसं की आपला जो काही पहिला ग्रुप आहे याच्यावरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला अजून एक ग्रुप दिसले 1 नंबरवरती बघू शकता. अशा प्रकारे ग्रुपवरती क्लिक करायचे, पुन्हा एडिट ग्रुपमध्ये यायचे आणि इथं अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. नंतर या मोठ्या प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून तुमचे फोटो ज्याही फोल्डरमध्ये असतील तर त्या फोल्डरला अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्या आणि इथून तुम्ही तुमचा फोटो सिलेक्ट करा, ठीक आहे. जो काही तुम्हाला फोटो घ्यायचा असेल, जसं की इथून आता आम्ही हा फोटो घेतलेला आहे, अशा प्रकारे फोटो घ्यायचे शेवटी यायच्या आधी आणि याची लेअरला अशा प्रकारे आयकॉनवरती क्लिक करून शेवटीपर्यंत ओढून घ्या. नंतर या फोटोच्या डाव्या साईडला किंवा उजव्या साईडला जी काही खाली जागा असेल तर याच्यावरती क्लिक करून ठेवा आणि फोटोला इथं खाली घेऊन घ्या. हा जो काही रेक्टँगल आहे तर याच्या खाली या फोटोला घेऊन घ्या. नंतर फोटोवरती क्लिक करा, मूव्ह अँड ट्रान्सपोर्टच्या ऑप्शनमध्ये या 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला तुम्ही झूम आउट करून घ्या अशा प्रकारे, ठीक आहे. आणि 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून बराबर फोटोला तुमच्या इच्छेप्रमाणे या गोल सर्कलमध्ये ॲडजस्ट करून लावून घ्या, ठीक आहे. सेम अशा प्रकारे मित्रांनो अजून अशा प्रकारे बाहेर यायचे ग्रुपमधून बॅक बटनवरती क्लिक करून आणि अशा प्रकारे आपले जे काय आता पुढचे 3 ग्रुप आहे टोटल, तर हे तिघे ग्रुपमध्ये पण सेम टाईपमध्ये तुम्हाला तुमचा फोटो लावायचे. आता मी तुम्हाला एका दुसऱ्या ग्रुपमध्ये पण मी फोटो लावून दाखवतो. तर आपला जो काही दुसरा ग्रुप आहे याच्यावरती क्लिक करा, एडिट ग्रुपमध्ये या, पुन्हा सुरुवातीला या आपल्या पहिल्या ग्रुपवरती क्लिक करा, एडिट ग्रुपमध्ये या पुन्हा आणि अशा प्रकारे इथं सुरुवातीला या प्लसच्या बटनवरती क्लिक करा, मीडियाच्या ऑप्शनमध्ये या, इथून तुम्ही तुमचा फोटो घ्या, शेवटी या फोटोला शेवटीपर्यंत ओढून घ्या आणि जे काही खाली जागा असेल फोटोच्या बाजूला तर याच्यावरती क्लिक करून फोटोला रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्या. नंतर फोटोवरती क्लिक करा, मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये या, 3 नंबरच्या आयकॉनमध्ये क्लिक करा आणि अशा प्रकारे झूम आउट करून घ्या फोटोला, ठीक आहे. नंतर 1 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला खाली अशा प्रकारे घेऊन बराबर इथं तुमच्या इच्छेनुसार ॲडजस्ट करून लावून घ्या, ठीक आहे. तर मी अशा प्रकारे फोटोला इथं लावून घेतलं ठीक आहे. अशा प्रकारे आता जे काय आता बाकी आपले 2 ग्रुप आहे पुढचे, तर यांच्यामध्ये पण मी पटापट हे सर्व 2 फोटो लावून घेतो, ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो आता इथं जे काही टोटल 4 ग्रुप होते तर यांच्यामध्ये मी फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही टोटल 4 फोटो आधी सुरुवातीच्या ग्रुपमध्ये लावून घ्या, ठीक आहे. सोपं आहे, जशा प्रकारे मी तुम्हाला सांगितले तशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, अशा प्रकारे पुढे यायचे आणि इथं तुम्हाला खाली आता इथं 2 ग्रुप आहे आणि पुढे पण इथं तुम्हाला 2 ग्रुप भेटून जातील, ठीक आहे. तर तुम्हाला टोटल 4 ग्रुपमध्ये पण तुम्हाला तुमचे फोटो लावायचे, एकच फोटो लावायचे कोणताही, ठीक आहे. आता जसे की आता इथं सुरुवातीला यायचे, ठीक आहे. आता जो काही आता ग्रुप 1 खाली बघू शकता, तर या ग्रुप 1 वरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन इथून तुम्ही तुमचा फोटो घ्यायचा. आता जसं की इथून आता मी कोणताही फोटो घेऊन घेतो, तर अशा प्रकारे मी हा फोटो घेतला आहे. तर अशा प्रकारे फोटो घ्या, इथं शेवटी या फोटोला शेवटीपर्यंत ओढून घ्या, नंतर खाली जागावरती क्लिक करून फोटोला या रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्या, फोटोवरती क्लिक करा आणि मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये येऊन फोटोला अशा प्रकारवरती घेऊन घ्या, ठीक आहे. नंतर 3 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला थोडंसं तुम्ही झूम करून घ्या, ठीक आहे. नंतर पुन्हा बॅक बटनवरती क्लिक करून बाहेर यायचे आणि पुढे यायचे. पुढे आल्यानंतर बघू शकते इथं आपला एक फोटो लागून गेलेला आहे. सेम हाच फोटो तुम्ही जो काही आपला खालचा 2 नंबरचा ग्रुप आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, पुन्हा सुरुवातीला यायचे, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, सेम फोटो घ्यायचे इथून अशा प्रकारे शेवटी येऊन फोटोचे लेअरला शेवटीपर्यंत ओढायचे, नंतर फोटोला पुन्हा रेक्टँगलच्या खाली घ्यायचे, फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन अशा प्रकारे फोटोला तुम्ही खाली घ्यायचे, ठीक आहे. 3 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला थोडंसं झूम करून घ्या, पुन्हा बॅक येऊन अशा प्रकारे बॅक यायचे आणि नंतर पुन्हा अजून पुढे येऊन बघा आपलं दोघे जे काही फोटो आहे तर हे बराबर इथं लागून गेलेले. नंतर इथं आता हा एक खाली बीट आहे बघू शकता, बीट मार्क लावून दिलेले खाली, तर इथं पण तुम्हाला एक सिंगल फोटो लावायचे. आता तुम्ही इथं यायचे 13 सेकंदाच्या बीटवरती, ठीक आहे. नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घेऊन घ्या. आता जसे की इथून मी हा फोटो घेतलेला आहे किंवा दुसरा मी फोटो घेऊन घेतो, ठीक आहे.
आता जसं की इथून हा मी फोटो घेतला आहे, बघू शकता अशा प्रकारे फोटो घ्या आणि आपल्या पुढच्या बीटमार्कवरती या 15.21 सेकंदाच्या नंतर फोटोला इथपर्यंत ओढून घ्या. वरती 3 वरती क्लिक करून 5 नंबरचं नाव क्लिक करून फोटोला झूम करून घ्या. नंतर फोटोचा उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला जे काही खाली जागा असेल तर इथे क्लिक करून ठेवा आणि पूर्णपणे अशा प्रकारे फोटोला हे जे काही लॅरिक आहे बघू शकता दोन खाली, तर हे दोघं लॅरिक खाली अशा प्रकारे घेऊन घ्या, ठीक आहे. नंतर पुन्हा अजून पुढे यायचे आणि पुढे अजून इथं तुम्हाला दोन ग्रुप भेटून जातील. सिम्पली सेम पद्धतीने ग्रुपला ओपन करायचे, सुरुवातीला यायचे, फोटो घ्यायचे इथून तुम्ही कोणताही एक अशा प्रकारे. नंतर फोटोला शेवटीपर्यंत येऊन ओढून घ्या. नंतर रेक्टँगल खाली फोटोला घेऊन घ्या. नंतर फोटोला बराबर इथं ॲडजस्ट करून लावून घ्या, ठीक आहे, तुमच्या याच्याप्रमाणे. नंतर पुन्हा ग्रुपमधून बाहेर यायचे, पुढे यायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे पुढे यायचे. एका ग्रुपमध्ये आता आपला फोटो लागून गेलेले सेम आज फोटो तुम्ही जो काही आपला खालचा ग्रुप आहे ग्रुप 4 तर याच्यामध्ये यायचे. सुरुवातीला येऊन आता इथून तुम्ही सेम फोटो घ्यायचे, अजून शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आणि रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्यायचे आणि फोटोला इथून तुम्ही बराबर इथं ॲडजस्ट करून लावून घ्या, ठीक आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन, ठीक आहे. तर बघू शकता आता मी हा जो काही ग्रुप होता तर याच्यामध्ये पण दोघं फोटो बराबर इथे लावून घेतले, ठीक आहे. नंतर जो काही पुढच्या बीट आहे आपल्या 17 सेकंदावरती तर इथे यायचे. नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन इथून तुम्ही तुमचा फोटो घेऊन घ्या कोणता एक, ठीक आहे. आता जसे की इथून आता आम्ही हा फोटो घेतला आहे किंवा दुसरा मी हा फोटो घेऊन घेतो, ठीक आहे. तर अशा प्रकारे हा फोटो घेतला आहे समजा, फोटो घेऊन घ्या आणि शेवटी येऊन फोटोला शेवटीपर्यंत ओढून घ्या. 3 डॉटवरती क्लिक करून फोटोला 5 नंबरचं नाव ते क्लिक करून झूम करून घ्या, ठीक आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला तुम्ही अजून अशा प्रकारे झूम करू शकता, ठीक आहे. आणि 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला तुम्ही ॲडजस्ट करून इथं बराबर लावून घ्या. त्यानंतर आपला जो काही फोटो आहे तर याची जे काही बाजूला खाली जागा असेल तर इथे क्लिक करून फोटोला जे काही आपले दोघं लॅरिक आहे बघू शकता तर यांच्या खाली तुम्ही घेऊन घ्या, ठीक आहे. आता आपले एवढं काम झालेले आहे, अशा प्रकारे एवढं तुम्ही करून घ्या. त्यानंतर एवढे केल्यानंतर आता काय करायचं, आपला जो काही आता पहिला बीट आहे बघू शकता 10.26 सेकंदावरती तर तुम्ही इथे यायचे, ठीक आहे. या ठिकाणी यायचे. नंतर आता प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि आपला जो काही जीपीएलचा फोल्डर असेल तर याला तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्या, ठीक आहे. नंतर शेवटी तुम्हाला एक व्हिडिओ भेटून जाईल अशा प्रकारे बघू शकता. तर हा ओव्हरले व्हिडिओ इथून तुम्ही अशा प्रकारे घेऊन घ्या. नंतर व्हिडिओवरती क्लिक करा, ठीक आहे. नंतर ब्लेंडिंग अँड ऑफिसच्या ऑप्शनमध्ये या, लाईटिंगमध्ये येऊन याला इथून स्क्रीनमध्ये करून द्या. नंतर हे जे काही वरती इथं चौकोन बॉक्स हे बघू शकता तर याच्यावरती क्लिक करा आणि कॉपी लेअर तुम्ही करून घ्या, ठीक आहे. नंतर बॅक या पुन्हा आणि इथं बघू शकता आता सुरुवातीला हा इथं ओव्हरले लागून गेलेले. आता सेम पद्धतीने आपला जो काही पुढच्या बीट तर इथे यायचे, चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे. पुन्हा अजून पुढच्या बीटवरती यायचे, पुन्हा चौकोन बॉक्सवरती क्लिक करून इथून अजून पेस्ट करायचे, पुन्हा पुढच्या बीटवरती येऊन पेस्ट करायचे. ठीक आहे, अशा प्रकारे आपले जे काही टोटल इथं 4 बीट आहे तर यांच्याप्रमाणे तुम्ही हा ओव्हरले व्हिडिओ इथं पेस्ट करून द्यायचे. बघू शकता अशा प्रकारे. आता बघू शकता आपले पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले. सेम अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ बनवून घ्यायचे, एकदम सोपा व्हिडिओ आहे मित्रांनो. ठीक आहे, आता एवढं केल्यानंतर आता आपले पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले आहे, बघू शकता. आता व्हिडिओ बनवून झाल्यानंतर आता वरती जे काही शेअरचं आयकन दिलेले आहे याच्यावरती क्लिक करायचे. व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिलेले आहे, ॲरोवरती क्लिक करायचे. इथून तुम्ही क्वालिटी वगैरे तुमच्या इच्छेप्रमाणे सिलेक्ट करून घ्या आणि जे काही एक्सपोर्ट नाव आहे खाली तर याच्यावरती क्लिक करून तुम्ही अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ तुम्ही एक्सपोर्ट करून घ्या. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.